तर मित्रांनो, Nkofficial101 या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण अशाच एक लोकेशनला आलेलो आहोत, जे म्हणजे शेतकऱ्यांसाठी फायद्याची गोष्ट आहे. शेतकरी राबराब राबतो आणि शेतामध्ये माल पिकवतो. जेव्हा विकायची वेळ आली तेव्हा व्यापाऱ्याच्या काट्यावर घेऊन जातो. व्यापाऱ्याच्या काट्यावर जितकं वजन आलं त्यानुसार पैसे घेतो. आता शेतकऱ्याला तसं करायचं नाही. शेतकऱ्यांना आपला माल स्वतः वजन करून काट्यावर घेऊन जावं. जो कोणता वजन काटा, धरम काटा त्या जागेवर असतो, त्या जागेवर 50-100 रुपये देऊन आपल्या मालाची. मित्रांनो, वजन काटा कसा असतो ते बघू द्या. मित्रांनो, या प्रकारचा वजन काटा असतो. हा डिस्प्ले आहे आतमधला, कीबोर्ड हे प्रिंटर असतो आणि या साईजचा वजन काटा असतो. कुठेही पण हायवेवर तुम्हाला या प्रकारचा वजन काटा दिसतो, त्या जागेवर शेतकऱ्यांनी आपला माल वजन करून व्यापाऱ्याकडे घेऊन जावं, कारण की आपल्या मालाची शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये याची काळजी घ्यावी. आणि होता हो पब्लिक, जिथे पब्लिक काटा आहे त्याच काट्यावर वजन करावे, कारण की गव्हर्मेंट ऑथराईज असतं, गव्हर्मेंटने मान्यता दिलेली असते त्या वजन काट्याला. 50 रुपयासाठी शेतकरी आपल्या एखाद्या क्विंटलचा माल वाचू शकतो. या प्रकारे आहे. कुठेही जा, कुण्याही काट्यावर, पब्लिक काट्यावर जाऊन आपला माल वजन करून व्यापाऱ्याला विकायला तेव्हाच न्या. एरवी विकायच्या अगोदर विचार करा. ट्रॅक्टरमध्ये माल घेऊन जातो शेतकरी आणि व्यापाऱ्याच्या वजन काट्यावर वजन करतो. या प्रकारे वजन काटा असतो मित्रांनो. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.